लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नांदगाव नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांचे काम बंद आंदोलन, जुनी पेन्शन लागू करण्यासाठी बेमुदत आंदोलन.
एकच मिशन, आमच्या मागण्या मान्य, आमच्या मागण्या मान्य.
nashik जिल्ह्याच्या नांदगाव तालुक्यातील नांदगाव नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांनी एकच मिशन लागू करा, पेन्शन आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजे, जुनी पेन्शन योजना लागू करावी यासह इतर अन्य मागण्यांसाठी नांदगाव नगरपालिकेसमोर ठिय्या करीत काम बंद आंदोलन सुरू केले आहे. गुरुवार दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी काम बंद आंदोलनाचा पहिला दिवस होता. या दिवशी नागरिकांचे व पालिकेचे कोणतेच काम झाले नाही. नांदगाव येथे नगरपालिका कर्मचारी व अधिकारी यांनी आपल्या मागण्यांसाठी मदत आंदोलन सुरू केले. राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना तात्काळ अंमलबजावणी करावी, नगरपरिषद नगरपंचायती आस्थापनेवरील मूलभूत समस्या व मागण्या मान्य होण्यासाठी महाराष्ट्र राज्य नगरपरिषद संवर्ग अधिकारी संघटना नांदगाव परिषदे नगरपरिषदेचे आस्थापनेवरील कर्मचारी व अधिकारी सर्व बेमुदत संपावर गेले असून यामुळे नांदगाव शहरासह परिसरातील सर्व नागरिकांना समस्यांना सामोरे जावे लागले आहे. रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.